प्रास्ताविक करण्यासाठी मी lonkar madam या ठिकाणी निमंत्रित करते.
सरस्वती मातेला माझा त्रिवार वंदन आणि आदरणीय मंच. तुमची संकल्पना असते नेहमी छान, त्याच्या अंमलबजावणीत ही असे शान. भविष्यात वटवृक्षाचे आपण होणार आहात सुवर्णपान, असे आदरणीय श्रीमान satish khandekar सर, जे pulgaon नगरीतील कलाक्षेत्र जणू काही खुणावत होतं आणि तेव्हापासून अतिशय तन मन धनाने आणि आत्मीयतेने त्यांनी हे कार्य आज पावेतो अखंडपणे सातत्याने सुरू ठेवलेले आहे. सर्व मित्रमंडळी एकत्र जमत त्यांच्या घरी सुरू झाले. खांडेकर काका म्हणजे त्यांचे वडील यांच्या मार्गदर्शनात या कलास्फूर्ती संगीत मंचाने अनेक नानाविध उपक्रम सादर केले. त्यात गंगाशी निगडीत असे अनेक बहारदार कार्यक्रम या छोट्याशा pulgaon नगरीमध्ये या कलामंचाने सादर करून श्रोत्यांमध्ये कलेची जणू आवड निर्माण केली. सन दोन हजार आठमध्ये आकाशवाणीवर विनोबा की आत्मकथा ही मालिका सादर व्हायची. त्या मालिकेचे रेकॉर्डिंग, तिचे टायटल सॉन्ग आणि त्यातील एकूण अठरा गाणी त्यांनी कंपोज केली. या सिरियलचे प्रक्षेपण तब्बल तीनशे साठ आकाशवाणी केंद्रावरून करण्यात आले त्यावेळी. त्याचप्रमाणे महिमा नरसाईचा हा ही आरतीचे कॅसेट, आरती संग्रहाची कॅसेट तयार करण्यात आली सन दोन हजार अठरामध्ये. त्यातील गीतांना सुद्धा संगीतबद्ध सरांनीच केली आणि त्यातील एका आरतीचे गायनसुद्धा सरांनी केलेले आहे. इतक्या घवघवीत यशानंतर आणि उत्तुंग भरारीनंतर आज गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून स्वर प्रहरने एक शाम आशा के नाम अशा ह्या विद्यार्थ्यांच्या कर्णमधुर गीतांची सुरेल मैफिलीचे आयोजन आपणा सर्व रसिक श्रोत्यांसाठी केलेले आहे. स्वर प्रहर ह्या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला सन दोन हजार चौदा पासून आणि गेल्या दहा वर्षांपासून आज पावेतो हा कार्यक्रम सुद्धा यशस्वी रीतीने सुरू आहे. आज सुद्धा या विद्यालयाने पर्यावरणाचे संरक्षण, वृक्ष संवर्धन आणि सामाजिक बांधिलकी या उद्देशाने स्वर प्रहरने खांडेकर सरांच्या घराच्या आसपासचा परिसर आणि गजानन मंदिर परिसर येथे वृक्षारोपणाचे कार्य केले आणि परिसरात निरनिराळ्या प्रकारची एकूण दहा झाडे लावण्यात आली. सरांच्या कार्याची आणि त्यांच्या उपक्रम उपक्रमांची मालिका ही फार मोठी आहे. काही माणसं मोठी असतात, काही माणसं मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने. प्रकाशाने हे सदन अशा माणसाच्या तेजाने आणि या तेजाला आणखी उजळण्याचे श्रेय जाते ते सरांच्या अर्धांगिनी सहचारिणी आमच्या सर्वांच्या वहिनी सौ अर्चनाताई वहिनी, त्यांनी ते त्यासुद्धा सरांच्या खांद्याला खांदा लावून त्यांचं जे हे कार्य आहे अतिशय उत्कृष्टपणे रेटत आहे, समोर चालू चालवत आहे आणि आनंदाने तेही कुठल्याही प्रकारची काकू न करता म्हणजे कुरबुर न करता किंवा घनघन न करता किंवा काहीही न करता सरांच्या साथीला साथ देत हाताला हाताशी हात पकडून हे कार्य समोर नेत आहे. सबके लिए खुला है मंदिर यह हमारा याप्रमाणे त्यांचे घर हे सर्वांसाठी त्यांनी खुलं करून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मुलांचा वावर हा अगदी स्वयंपाकघरापासून तर पूर्ण घरामध्ये मुलांचा वावर असतो आणि मुलांशी अतिशय प्रेमाने आणि आत्मीयतेने वागतात. आणि हे जे आहे मी कोणी सांगितलं म्हणून नाही तर मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे की त्यांच्या घरी मुलांचा वावर हा पूर्ण घरामध्ये असतो. एक प्रकारे त्यांच्या घर त्यांचं जे कुटुंब आहे ते संगीतमय आणि त्रिकोणी कुटुंब आहे. त्रिकोणाप्रमाणे ते कुटुंब एक एकत्रित बांधलेलं आहे आणि म्हणूनच त्याचं जे यशस्वीता आहे ही आजपर्यंत कायम आहे. कौटुंबिक, सामाजिक आणि परस्पर सहकार्याशिवाय कुठलेही कार्य सिद्धीस जात नाही. मुलांचा पोटापाण्याचा प्रश्न असो की त्यांची दुखणी खुपणी असो, वैयक्तिक प्रश्न असो किंवा सामाजिक प्रश्न असो, ते सोडवण्यासाठी सरांचा परिवार हा सदैव सज्जच असतो. आणि आता तर सरांच्या या कार्याची धुरा सांभाळण्यासाठी त्यांच्या तालमीत तयार झालेला त्यांचा हरहुन्नरी पुत्र सुरमय हा सुद्धा अतिशय संयमी, शांत आणि धीरगंभीर होऊन त्यांच्या कार्याला हातभार लावत आलेला आहे, हातभार लावत आहे आणि पुढेही त्यांची ही धुरा जी आहे ती कर्तव्य तत्परतेने समोर नेणार हे आज याचा प्रत्यय आज आपल्याला येणार आहे. तो सुद्धा सरांना तेवढ्याच जिद्दीने आणि आत्मीयतेने साथ देतो आहे. त्यानंतर सरांच्या क्लासबद्दल बोलायचं झाल्यास सरांच्या क्लासमधलं अतिशय महत्त्वाचं जे हे आहे ते आहे शिस्त. सरांच्या क्लासमधली शिस्त जी अतिशय उत्तम आहे, ती त्यामध्ये एक भीती म्हणून नाही आहे पण आदरयुक्त भीती जिला म्हणतात तसं वातावरण असते. मुलं कुठल्याही प्रकारचे काही करत असेल तर सर त्यांना अतिशय प्रेमाने समजून सांगतात आणि त्यांच्या बोलण्यातच महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या वाणीमध्येच एवढा वाणीच तेवढी मृदू आहे त्यांची की बोलणाऱ्यांना त्यांच्या बोलण्यातून ते आपल्याकडे आकर्षित करतात, एवढी त्यांची वाणी मधुर आहे.
ते मुलांना त्यांचा वैयक्तिक आणि ते सामाजिक मार्गदर्शनापर्यंत सर्व प्रकारचे मार्गदर्शन करतात. त्यांना अभ्यासाबाबत सुद्धा मार्गदर्शन केले जाते क्लासमध्ये. मुलं सुद्धा अभ्यासाबाबतचा अहवाल सरांची शेअर करतात. त्यांना पहाटे उठून सुद्धा मेसेज करतात, सरांना माहिती सांगतात आणि काय केलं काय नाही केलं, घरी काय आहे, हे सगळ्या जे प्रॉब्लेम्स असतात त्यांच्या ते सगळे शेअर ते मुलां मुलं सरांशी करतात. आणि पालकां पालकसुद्धा मुलांचे सरांना येऊन त्यांच्याबद्दलच्या काही तक्रारी असेल ते ते सांगतात आणि ते त्याचा विचारविनिमय करून त्यांचे सगळे प्रॉब्लेम्स तिथे सोडवले जातात. सन दोन हजार चौदापासून सरांनी सुरमईचा जो वाढदिवस आहे, जो जनरल नेहमीसाठी जो चालत असतो वाढदिवस, केक कापणे आणि सगळं काही हे करणे, तर तशा प्रकारे न करता त्या वाढदिवसाच्या दिवशी एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेतला जातो दरवर्षी. त्यात क्लासमधील मुलांना त्यांच्या अभ्यासाबाबत, त्यांच्या वागण्याबाबत, त्यांच्या मोबाईलच्या वापराबाबत, आणखी अन्य काही जे प्रॉब्लेम्स असतात त्या सगळ्याबाबत त्यांना तिथे मार्गदर्शन केले जाते. आणि त्या मार्गदर्शनामध्ये चांगले चांगले श्रोत्यांना सर बोलवतात आणि त्या श्रोत्यांची व्याख्यानं तिथे दिली होतात. त्यामागे त्यांचा एक उद्देश असतो की मुलं मुलांचा सर्व त्यांच्याबद्दल सांगण्यासाठी शब्द आणि वेळ अपुरा पडतो. आजच्या कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन हे जे सगळं आपल्यासमोर दिसत आहे ते दरवर्षी त्या क्लासची जी मुलं आहेत ती मुलंच करतात. त्यांना कौ कौतुकास्पद बनवण्याचे सर्व जे श्रेय आहे ते सर्व श्रेय सुद्धा आमचे आदरणीय खांडेकर सर यांना जाते आणि त्यांच्या परिवाराला जाते. आविष्कारातून जो आविष्कार इथे आपल्यासमोर पुढे सादर होणार आहे, तेव्हा सरांच्या उत्कृष्ट कार्याला व मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन द्या एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छिते सरांकडून. सूर म्हणतात साथ द्या, सूर म्हणतात साथ द्या, दिवा म्हणतो वात द्या, दिवा म्हणतो वात द्या. आणि आमच्या सरांना आणि कलाकारांना तुम्ही अशीच टाळ्यांची साथ द्या, अशीच टाळ्यांची साथ द्या, एवढं बोलून मी माझे प्रास्ताविक संपवते. धन्यवाद.